अंत्यविधीसाठी निघालेल्या कुटुंबावर काळाचा घाला, नदीत कार कोसळून पाच जण मृत्युमुखी. मुंबई गोवा महामार्गावरील भीषण अपघात झाला असून खेडमधील जगबुडी नदीपात्रात कार कोसळून पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील मीरा रोड येथून देवरुखच्या दिशेने निघालेल्या कुटुंबियांचा या घटनेत दुर्दैवी अंत झाला. धक्कादायक आणि तेवढीच दुःखद गोष्ट म्हणजे अपघातग्रस्त कारमधील नागरिक हे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठीच देवरुखला जात होते, मात्र त्यांनाही वाटेत मृत्यूने गाठले. जगबुडी नदीच्या पुलावरून कार थेट शंभर फूट खाली कोसळली. या घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला तर कारचा चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. नदीपात्रात मोटर कोसळल्याची माहिती मिळताच अनेकांनी जगबुडी नदी पुलाकडे धाव घेतली. या भीषण अपघातात कुटुंबातील पाच जणांनी जीव गमावल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार Ratnagiri मुंबई गोवा महामार्गावर खेडजवळ पहाटे हा भयानक अपघात झाला. अपघातातील मृत हे मीरा रोडचे रहिवाशी असून ते अंत्यविधीसाठी देवरुखच्या दिशेने जात होते. मात्र कारचा वेग जास्त असल्याने चालकाचे गाडीवर नियंत्रण सुटलं आणि ही कार थेट जगबुडी नदीच्या पात्रात शंभर ते दीडशे फूट खाली कोसळली. हा अपघात एवढा भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर वयवर्ष बावीस, मिताली विवेक मोरे वयवर्ष पंचेचाळीस, निहार विवेक मोरे वयवर्ष एकोणीस, श्रेयश राजेंद्र सावंत वयवर्ष तेवीस अशी मृतांची नावं असून त्यामध्ये दोन कुटुंबातील व्यक्तींचा समावेश आहे. दोन्ही कुटुंबे मुंबईतील मीरा रोड येथील रहिवाशी असून ते रात्रीच्या सुमारास देवरुख येथे जात होते. मात्र गाडीचा वेग प्रचंड होता. त्यांची कार भरणे नाका येथे आल्यावर नियंत्रण सुटलं आणि कार जगबुडी नदीवरील असलेल्या मोठ्या पुलावरून थेट नदीत कोसळली. ही भीषण दुर्दैवी घटना पहाटे पाच ते साडेपाचच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य तातडीने सुरू केले. ही कार क्रेनच्या साहाय्याने वर उचलण्यात आली. कारमधील लोकांना बाहेर काढण्यात आले, पण त्यांना वाचवण्यात अपयश आलं. यात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी खेड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. कारचा चालक गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Khed, Ratnagiri.